बातमी भिवंडीची आहे. भिवंडीच्या शिवमंदिरामध्ये भक्तांची गर्दी पाहायला मिळते. गुढीपाडव्याच्या दिवशी गर्दीचा उच्चांक गाठला गेला अशी माहिती मिळते. भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा इथं महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आलं आणि याचं लोकार्पण नुकतंच पार पडलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण झालं आणि त्यानंतर काल परवा गुढीपाडव्याच्याच पार्श्वभूमीवर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकांनी या शिवमंदिरात छत्रपतींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. तसंच या मंदिराला भेट देणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढते. गुढीपाडव्याच्या दिवशी तर सकाळपासूनच शिवमंदिर हे शिवप्रेमींनी अक्षरशः खचून भरलेलं होतं.